नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. आज अकरा एप्रिल, विदर्भात वादळी पाऊस आणि गारपिटीचा इशारा, तर काही जिल्ह्यांना हवामान विभागाकडून ऑरेंज अलर्ट दिला आहे. तर मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात वादळी पावसाचा इशारा दिला आहे. तर आग्नेय राजेश राजस्थानपासून मध्य महाराष्ट्र, दक्षिण कोकण ते कर्नाटक किनारपट्टीपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा विस्तारला आहे. मध्य महाराष्ट्रातील चक्राकार वाऱ्याची स्थिती वरील प्रणालीत मिळून गेली आहे. बुधवारी दिनांक दहा एप्रिलला सायंकाळनंतर बुलढाणा, अमरावती, यवतमाळ, परभणी, बीड, लातूर, नांदेड, सोलापूर जिल्ह्यामध्ये काही विभागात गारपिटीचा तडाखा बसला आहे. राज्यात पावसाला अनुकूल हवामान असल्याने आज देखील विदर्भातील वाशिम, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये वादळी वारे आणि गारपिटीचा इशारा देण्यात आला आहे. तर मराठवाड्यात देखील पावसाचा अंदाज आहे. तर वादळी पाऊस आणि गारपिटीचा इशारा पाहूयात कोणत्या जिल्ह्यात. वाशिम, यवतमाळ, वर वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली. वादळी पावसाचा इशारा आणि गारपीट कुठे? नगर, सोलापूर, सांगली, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी पाऊस तर एखाद्या विभागात गारपीट होण्याची शक्यता नकारता येत नाही. तर काही शेतकरी मित्र म्हणतात तर पाऊस का पडत नाही? मित्रांनो, हा पाऊस ज्या ठिकाणी स्थानिक पातळीवर ढग निर्माण होते हा पाऊस त्याच ठिकाणी पडतो. हा अवकाळी पाऊस आहे. सर्व गावात पाऊस पडत नसतो. हा एखाद्या तालुक्यात, एखाद्या गावात जोरदार स्वरूपाचा पाऊस पडतो. पण आज शक्यता थोडी जास्त आहे. आज बऱ्याच विभागात पाऊस पडणार आहे. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.